Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल सूचनांचे पालन करण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच कुत्रा चावल्यानंतर आपण काय करायला हवे याबद्दल माहिती जाणून घेतली. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
जमिनीवर एक रेषा काढा. गटातील सर्व मातांना पुठ्ठ्याचे दोन तुकडे देऊन एका ओळीत उभे करा. एक, दोन, तीन म्हटल्यावर प्रत्येक मातेने एक एक तुकडा जमिनीवर ठेवून त्यावर पाऊल ठेवत अंतिम रेषेकडे जायचे आहे. जी माता सर्वात आधी पोहोचेल ती विजेता असेल.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. शरीराला निरोगी आणि सशक्त बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व फळांमध्ये डाळिंब हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. लहान मुलांसाठी डाळिंब खूप फायदेशीर आहे. अनेक प्रकारच्या आजारांमध्ये डॉक्टर हे फळ खाण्याचा सल्ला देतात. आजच्या व्हिडिओमध्ये डाळिंब सहज सोलण्याची योग्य पद्धत पाहूया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पाहून समजून घ्या. दिलेल्या खेळामुळे मुलांची लेखनाची पूर्वतयारी होऊ लागते.
मुलाच्या हातात एक मोठा क्रेयॉन किंवा खडू द्या. मुलाला कागदावर किंवा भिंतीवर खरडण्यास किंवा लिहिण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या हातात एक क्रेयॉन किंवा खडू आणि कागद द्या. मुलाला कागदावर उजवीकडून डावीकडे आणि वरून खाली अशा रेषा काढून दाखवा व तसे बघून काढण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या हातात एक क्रेयॉन, खडू आणि कागद द्या. मुलाला कागदावर गोल काढून दाखवा व त्याला तसे काढण्यास प्रोत्साहित करा. मनगट फिरवत रंग भरायला तसेच ठिपके आणि रेषा काढायला सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.